राज्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं सद्भावना रॅली काढण्यात आली होती रावेर मतदारसंघात आणि या रावेर मतदारसंघात सगळे एन एस एसचे विद्यार्थी त्या रॅलीमध्ये सहभागी झाले अध्यक्ष महोदय.
नाही होणार. दोनशे त्र्याऐंशी रुपये आणणार.
आणि सहभागी झाल्यानंतर धनाजी नाना चौधरी महाविद्यालयाचे विद्यार्थ्यांना त्याच्यात समाविष्ट केलं. त्याच्यात एक एकोणीस वर्षाचा पोरगा आता ऍक्सिडेंट झाला अध्यक्ष महोदय, शहाच्या हातून दुर्दैवी घटना घडली, परंतु काँग्रेसच्या रॅलीमध्ये भुवनेश कुमावत हा एकोणीस वर्षाचा पोरगा अपघातीनं मृत्यू पावला. अध्यक्ष महोदय, ना याला मदत भेटली ना गुन्हे दाखल झाले. आपण निर्देश दिले पाहिजे का या विद्यार्थ्यांना कुठल्याही पक्षानं अशा प्रकारच्या रॅलीत सहभागी करून प्रचार करणं ही काँग्रेसवर वेळ येणं हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात तातडीनं निर्देश देण्यात यावा अशी विनंती करतोय.
सरकारनं दखल घ्यावी. अ, यशोमती ठाकूर.